गणपती बाप्पा मोरया. चला, बाय बाय.
हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर हा व्हिडिओ आहे सतरा तारखेचा, बुधवारचा. म्हणजे पंधराला लग्न झालं, सोळाला हळद उतरवली आणि सतराचा हा व्हिडिओ. आम्ही चाललो होतो देवदर्शनाला लग्नानंतरनं. लग्नाचे जेवढे काही व्हिडिओ मी चॅनलवरती पोस्ट केलेले आहेत त्याला सगळ्यांनी तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिलेला आहे, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून thank you. आणि देवाला जाण्याचा प्लॅन पण रात्री नऊ दहा वाजता ठरला, कारण परत गुरुवारी अमावस्या आलेली आहे, मार्गशीर्ष महिना संपतोय म्हणून पटकन आलो. आणि दोन दिवसांची अमावस्या आहे, त्यामुळं लगेचच प्लॅन केला. दुपारी दीड दोन वाजता घरून निघालो होतो आणि मी, गौरीताई, महेशदादा आम्ही सगळे एका गाडीत होतो आणि नवरा नवरी हे आणि आत्या, इंदू आत्या ह्या दुसऱ्या गाडीमध्ये होत्या. पप्पा आणि आत्या ते दोघंजणं नाही आले, कारण इथून गेल्यानंतरनं उद्या गुरुवारी घरी सोळाव्याची पूजा आहे, तर ते त्याची तयारी करण्यासाठी आत्या आणि त्या घरीच थांबल्या. फक्त आम्हीच आलो आहेत आणि आमच्यासोबत इंदू आत्या आहेत. तर सगळ्यात पहिले गेलो नळदुर्गला. मेलारपूर म्हणून गाव आहे आणि तिथं हे नळदुर्गचं ठिकाण, म्हणजे ज्या ठिकाणी खंडोबा आणि बानूचा विवाह झाला होता ते ठिकाण. आत्ता मध्यंतरीच आम्ही आलो होतो तेव्हा पण मी ते व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. पण आता या महिन्यामध्ये, मार्गशीर्ष महिन्यामध्ये या ठिकाणी यात्रा असती, म्हणून इथं तुम्हाला भरपूर सगळे दुकानं वगैरे दिसतील.
ते सहाशे सातशे रुपये घेतले हा
दीड दीड हजार, दीड हजार.
चपला राहू द्या इथं बरं का.
तेल आहे.
भैया, चपला इथं ठेवा.
फोटो सेशन, फोटो सेशन लवकर लवकर.
चला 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 चला.
शिवा मल्हारी सगळं फोटो
टेकोट जय मल्हार. शिखरावरच फेकलं.
काय नाही खरं तुमचं.
आता नाही बघत, आता नाही बघत.
फेकून देत फेकून देणार.
मोठ्याने म्हणायचं.
जरा तुम्ही तिघं करा ना.
हा हा दुसऱ्याचा चाललेला एक अगोदर अगोदर चाललाय दुसऱ्याचा.
तर आम्हाला कुलदैवत म्हणून नळदुर्गचा खंडोबा आहे, तिथे गोंधळ पण घातला. जेव्हा शक्य होईल तेव्हा आपण आपल्या दारात गोंधळ घालतो, पण एक देवाच्या दारामध्ये हा गोंधळ घालतात. तिथं आरती करतात आणि एक दीड तासाचं साधारण ती गोंधळांची पूजा असते. आमचं सगळ्यांचं तिथंच केलेलं, आमचं पण, गौरीताईंचं त्यांचं पण आणि आता भैयांचं त्यांचं पण. तर तिथंच गोंधळ घालून घेतलेला आणि जेव्हा शक्य होईल तेव्हा आपण आपल्या दारामध्ये तो गोंधळ नंतरनं घालायचा.
सांगितलं होतं ना मी तुला आधीच बरं मी.
नळदुर्गमध्ये गोंधळ झाला, पूजा झाली, दर्शन झालं, व्यवस्थित झालं सगळं. आणि मग आता तिथून निघालो तुळजापूरला. जवळ आहे अंतर, नळदुर्ग ते तुळजापूर पस्तीस किलोमीटरचं अंतर आहे. आणि साधारण साडेआठ वाजले होते आम्हाला तिथून निघायला. मंदिर साडेनऊ वाजेपर्यंत सुरू होतं. आम्ही वेळेत पोहोचलो. तुळजापूरचं पण दर्शन वगैरे खूप छान झालं. अजिबात गर्दी वगैरे काही नव्हती. आम्ही मागच्या वेळेला गेलो होतो तेव्हा एका पण ठिकाणी मेन दर्शन झालं नाही, सगळे मुखदर्शनच घेतले होते. पण यावेळेला सगळे मेन दर्शन झाले आणि खूप छान शांततेत दर्शन झाले सगळे.
मिक्स वाला तो घेतलेला आहे आपण तिथं.
मावशी.
काय घ्यायचंय?
मावशी.
हा, घेतलं घेतलं.
आपल्याला तिथे ना. चला चला.
शुल्क नाही दिले.
चल चल चल. चला इकडे बा, पुढे जायचं नाही इथे, इकडे जाऊ, चला, चला, चला. हे राज इकडे. नाही नाही, आता नाही माझ्या पाठी. तुम्ही मला उचलून घ्या आता, उचलून घेऊन घ्या. उचल, उचल लवकर, उचल मला लवकर.
आणि आता गुरुवारी सकाळीचा हा व्हिडिओ आहे. रात्री दर्शन वगैरे घेऊन आलो, जेवण केलं आणि मग एका ठिकाणी तुळजापूरमध्येच रूम केलेल्या होत्या. आणि आता गुरुवारी सकाळीचा हा व्हिडिओ आहे. आणि आता निघालो आहोत आम्ही येडेश्वरीला. येडेश्वरीचं दर्शन घ्यायचं आहे आणि मग सरळ जायचं आहे आष्टीला. तर आता तुळजापूर ते येडेश्वरीचं अंतर आहे पन्नास किलोमीटर. रूम्समधून चेकआउट केले, आता एका ठिकाणी नाश्ता करतो आणि मग जायचं आहे येडेश्वरीला.
आम्ही चाललो येडा मायला.
तुम्ही डान्स करा ना, ते डान्स करा खाली येते ते.
मारे मारे.
त्याला काय बघ ना ते. हा बस, संपलं संपलं संपलं. ते फुल नाही खात.
अरे मंकी, अरे मंकी.
अरे फुल नाही.
या ना इकडं, पुढे या ना इकडं, चला ना, या ना लवकर. या सुन बाई या. मग तो मोबाईलच पाठव ना.
का मावशी आई तर जे टेन्शन आलं होतं त्यातलं आम्ही काहीच टेन्शन दिलं नाही बरं का.
आल्या गेल्याची होता खेताची आई.
गाडी चालू करतो.
मला का वाटतंय शिराचा वास आल्यासारखा.
फोन नाही केला मी त्याला.
मग आम्ही पोहोच.
घरी पोहोचलो, फ्रेश वगैरे झालो आणि जे घरी थांबलेले होते त्यांनी आम्हाला येऊपर्यंत पूजेची सगळी तयारी वगैरे करून ठेवलेली होती.
धनधान्य पुत्रादी संपत्ती झाला व या लोका सुकृत शेवटी सत्याच्या सत्य लोकात गेला. एक स्कंद पुराणे रेवा खंडे सत्यनारायण कथायां द्वितीय अध्याय गोडहा पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. संत श्रेष्ठ श्री सावतामाळी महाराज की जय. सत्यनारायण भगवान की जय. परत एक एक फोन हातात घ्या. सर्वांगी सुंदर मुनिसेंदुराची कंठी धरले माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित भरा गौरी उमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती अति मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय.
तू शूट करते तिकडं बघून घे.
शूटिंग करते.
मी नाही घेतलं तू तरी घे. हे बघ काय
नाही ऐकलं बघा. हा, आणि आता उखाणा घ्या.
हा
बदललेलं आपण घ्यायचं फक्त.
हा
मी घेऊ का?
मग
काय करायचं, बदलायचं ना?
हा, बदलायचं.
काय ठेवायचं?
हाक वर हाक मारण्यापुरतं, हाक मारण्यापुरतं. नाव घ्या ना राहिलं.
हा, काय नाव घ्या ना, नाव घ्या.
म्हटलं ना संगीता. बस.
बाई, तुम्ही एक सुद्धा उखाणा नाही घेतला.
खाणं येतच नाही मला.
तू का नाही शिकवली एवढे एवढे दिवस?
शिकवले होते ते, फक्त शेवटचा शब्द बोलते तर हा झालं.
हे घ्या त्यात, हा. त्यात सगळ्या ह्याच्यात नाव.
अं, सत्यनारायणाची पूजा करतो दोघं जोडीनं, अं, रवींद्राचं नाव घेते नेहमीच आवडीनं.
बस बस, एक नाव. दोघांनी एकदा इथं अक्षदा काढा आता.
अगं सोन्या, तू ये इथं.
फोटोकडे बघा चौघ जण.
अगं.
तुमचं काय रे मध्ये मध्ये?
कुंकू लावलंय.